या नमस्ते आबा, आला काय?
नमस्ते नारायण. बाळासाहेब एरंडे मालक, तसेच माजी नगरसेवक माझे मित्र बाळासाहेब धपके, संभाव्य उमेदवार जिल्हा परिषद गट चोपडीचे प्रशांत वलेकर, सर्वांचं स्वागत करतो. प्रत्येक गावामध्ये जात असताना गटामध्ये कशा प्रकारचं नेतृत्व आहे हे सुद्धा लोक बघत असतात. आता आपल्याला प्रत्येक गाव वाईज त्या गावातील समस्या शेतीच्या असेल, पाण्याच्या असेल, पिण्याच्या पाण्याच्या असेल, त्याच्याबरोबर लाईट, गटारे, पिण्या अंतर्गत गावातले रस्ते असतील, वेगवेगळ्या समस्या प्रत्येक गावामध्ये वेगळ्या असतात. त्याची आपल्याला तयारी करून त्या भागातील प्रमुख कार्यकर्ते पक्षाचे असतील त्यांच्याबरोबर आपल्याला चर्चा करावी लागते आणि त्या प्रत्येक गावामध्ये मांडावं लागते. गटामध्ये काम करत असताना जे ऍक्टिव्ह कार्यकर्ते आहेत त्यांची संख्या शोधावी लागते. त्या गावातल्या बूथ वाईज काम करत असताना त्या गावातील बूथ प्रमुखांची संख्या, निवडणुकीच्या मतदानापर्यंत जे कार्यकर्ते एजंट म्हणून काम करतात किंवा मतदानाच्या अगोदर 2-3 दिवस ज्या महत्वाच्या प्रक्रिया आहेत त्या प्रक्रिया पार पाडण्यासाठी कष्ट घेणारे कार्यकर्ते असतात, त्यांचे असे वेगवेगळे स्तर आपल्याला तयार करावे लागतात. त्या पद्धतीने आपल्याला गटामध्ये काम करावं लागतं. म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक तशा पद्धतीने लढली तर मग यश येण्याच्या दृष्टीने आपल्याला शक्यता जास्त असतात. नाहीतर निवडणूक आली आणि उमेदवारी पक्षाकडे मागायची उभा राहिला आणि पुन्हा पार्टीच्या माणसाला ताणायचंय अशा प्रकारचं न होता, म्हणून आपण या गटवाईज सर्व बैठका नियोजन करतोय. प्रमुख कार्यकर्त्यांना आपण या ठिकाणी बोलवलेलं आहे. मला आपल्याला विनंती करायची आहे, एखतपूर गटामध्ये साधारण 15 महसूल गावं येतात. त्या गावामध्ये सुरुवातीला मी वाकी गणाची माहिती आपल्याला सांगतो. गायगावांची मतदारसंख्या 1201 आहे. गायगावान आपल्याला सदन गाव आहे, तिथली समस्या वेगळी असते. तिथं आता त्या लोकांची मागणी अशी येते की बंदिस्त पाईपलाईन NRDC वर आणा, म्हणजे उन्हाळ्यात कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. त्याच्यानंतर आमची दहिवडी येते. दहिवडीला जवळजवळ 2300-3600 मतदान आहे. दहिवडीला त्यांच्या भागातल्या रस्त्याच्या असतील, इतर काय समस्या असतील ही सुद्धा प्रत्येक आपल्याला लावून घ्यावं लागतात. त्याच्यानंतर वाकी आहे, जवळजवळ 5300 मतदान आहे वाकीमध्ये. लक्ष्मीनगर 2642 आहे, आचकदानी 1933 आहे, ठोंबरेवाडी 503 आहे, बागलवाडी 1343 आहे, सोनलवाडी 1204 आहे. नरळेवाडीपासून साधारण 5-6 गावं आहेत, त्यांची समस्या वेगळी आहे. त्यांना पावसाळ्यामध्ये भुसार पीक पिकवण्यापुरतं पाणी असते, त्याच्यानंतर त्यांना बागायती क्षेत्र करायसाठी पाणी नसते. त्या भागामध्ये माळव्याचं प्रमाण जास्त आहे. त्यांच्या ज्या समस्या वेगवेगळ्या आहेत, टिंबू म्हैसाळ असेल किंवा NRBCचं आपल्या 2 TMCचं पाणी असेल, अशा वेगवेगळ्या समस्या घेऊन आपल्याला पुढे जावं लागतं. दुसरा गट आहे एखतपूर. एखतपूर गणामध्ये एखतपूरची 4929 मतदान आहेत, चिंचोली 3571 आहे, दायटी 3436 आहे, शिरभावी 3452 आहे, मेटकरवाडी 880 आहे, शिवणे 3596 आहे. हा गण एक आहे. आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये 2 गण येतात. प्रत्येक भागामध्ये आपल्याला अशा प्रकारे नियोजन करावं लागेल. इथं उपस्थित असलेल्या प्रमुख कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आज आपण इथं उपस्थित आहात, आपणाला हे मार्गदर्शन परत मिळावं आहे. आपण गटामध्ये काम करत असताना तुम्हाला साधारण आचारसंहिता लागल्यावर 1-2 दिवसामध्ये मतदार याद्या मिळतील. सध्या मतदार याद्या मिळत नाहीत. जरी मतदार याद्या त्यांनी प्रसिद्ध केल्या असल्या तरी त्याची उपलब्धता सध्या नाही. आचारसंहिता लागल्यानंतर 1-2 दिवसामध्ये मतदार याद्या येतील. त्या मतदार याद्या प्रत्येक गावामध्ये पोहोचवल्या जातील. आम्हाला त्यामध्ये योग्य प्रकारे त्या गावामधले वेगवेगळ्या जात न्याय मतदार यादी काढली तरी हरकत नाही. आपल्याला मायक्रो नियोजन करावं लागेल. त्या पद्धतीनं आपल्याला नियोजन करायचं आहे. प्रत्येक गावामध्ये साधारण 10 ते 15 कार्यकर्त्यांचा ऍक्टिव्ह ग्रुप करायचा आहे आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून आपल्याला जवळजवळ 40,000 मतदार एखतपूर गटामध्ये आहेत. साधारण आपल्याला पोल व्हायचं म्हणलं तर 30,000च्या आसपास, म्हणजे गोवा विधानसभेच्या एका आमदाराचं मतदान आपल्या गटामध्ये. जिल्हा परिषद असतील, पंचायत समितीच्या सीट असतील, माझं वैयक्तिक मत मांडतो, पक्षाचं मत अध्यक्ष मांडतील. कमळाच्या चिन्हावर लढावत त्या कशा लढावत तिथं कार्यकर्ते पण सांगतील, पण माझं वैयक्तिक मत आहे की आपण कमळाच्या चिन्हावर लढावं, कारण नगरपालिकेला जी चूक झाली ती चूक पुन्हा होऊ नये. तशा प्रकारचे मी आपल्याला विनंती करतो आणि मी थांबतो. ह्याच्यानंतर जे नवनिर्वाचित नगरसेवक आपले निवडून आलेले आहेत, तनुजाताई आहे, आबा आहेत, प्रमुख नेते मंडळी यांचा सत्कार घ्यावे तशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद नाना. यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. यांचा एरंडे भाऊसाहेबजी रुपनर साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. लक्ष्मणजी परिषदेमध्ये ज्यांनी निकराची झुंज दिली आणि पराभूत होऊन सुद्धा यत किंचित ही मनाला खचू न देता खंबीरपणे पक्षाच्या सेवेसाठी हजर असणारे सांगोला नगरीचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय मारुती आबा बनकर साहेब यांचा सत्कार माननीय नाना बाळासाहेबजी काटकर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय मारुती आबा बनकर. त्याचबरोबर ज्यांनी जिल्हा परिषदेमध्ये सांगोलची तोफ धडाडली असे ॲडव्होकेट सचिनजी देशमुख.
ऐका की, मी नंदू नको, आता नवीन नगरसेवक घ्या, बाकीच्या सगळ्यांचं घ्या.
घे ना, सगळ्यांचं.
बस. झाला, नाव घ्या, नाव घ्या, फक्त नवीन नगरसेवकचं घ्या, आमचं घेऊ नका.
सुजाताताई चेतनसिंह केदार यांची बिनविरोध निवड झालेली आहे. त्यांचा सत्कार वाकीगावच्या माजी सरपंच नीलाताई काटकर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतोय. नूतन हा, यानंतर शोभाताई निवृत्ती फुले यांचाही सत्कार या ठिकाणी मंगलताई काटकर यांच्या हस्ते होतोय. शोभाताईंचा सत्कार. त्याचबरोबर वैशालीताई झपके यांचाही सत्कार या ठिकाणी वनिताताई काटकर यांच्या हस्ते होतोय. आणि खऱ्या अर्थानं आता आपण आबांच्या बाबतीत जे बोललो तेच तनुजाताई बाळासाहेब एरंडे या सुद्धा पक्षासाठी या ठिकाणी कटिबद्ध आहेत. त्यांचाही या ठिकाणी सन्मान स्वातीताई फडके यांच्या हस्ते होतोय. त्यांनी तो करावा अशी मी त्यांना विनंती करतोय. होतोय. तनुजाताई बाळासाहेब एरंडे यांचा सत्कार स्वातीताई यांच्या हस्ते होतोय. नूतन नगरसेवक सांगोलचे एक नामांकित सीए म्हणून ज्यांचं अल्पावधीमध्ये नावलौकिक प्राप्त केलेलं आहे असे जुबेर मुजावर यांचाही सन्मान या ठिकाणी विकास सेवा सोसायटीचे चेअरमन यांचाही सन्मान या ठिकाणी बापू बाबर यांनी करा. त्याचबरोबर आप्पासाहेब जानकर येऊ शकतात.
समोर बघा.
आपलं मनोगत 2च मिनिटामध्ये व्यक्त.
आबा बाळासाहेब एरंडे, बाळासाहेब सपके, सचिन, तो एमसीबीचा प्रश्न असेल, एनआरडीसीच्या पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न आहे. आणि आपला पक्ष तर दिल्लीपासून गल्लीपर्यंत आपला काय केडर पक्ष नाही, मोठा पक्ष आहे. आणि जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना आपण त्याच्या प्रकारचा जाब विचारावा, कारण आमच्या हंगेवाडीत आता दिवसा लाईट कसली दिली जात नाही. तिथं फोन केला एमसीबी तर ते सांगतात सांगोल्यावर गेले, लाईन फॉल्टी आहे, गेली एक वर्ष झालं लाईन फॉल्टी आहे म्हणून सांगितली जाते. अशी कशी लाईन आहे म्हणजे नेमकं काय, तर त्याचाही जबाब आपण विचारावा. आणि हीच मागणी इथं सर्व उपस्थित असलेल्या कार्यकर्त्याची असणार आहे. एवढं बोलून माझा विचार संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या मंचावरती उपस्थित असलेले या जिल्ह्याचे एक निष्ठावंत आणि ध्येयवंत तरुण अध्यक्ष माननीय केदार मालक आणि आपल्या सर्वसामान्य जनतेसाठी अहोरात्र एक तब्येत साथ देत नसताना सुद्धा सर्वसामान्यांच्या घरादारापर्यंत पोहोचणारा एक तुमचा आमचा तरुण नेता माननीय या तालुक्याचे उद्योगपती एरंडे मालक आणि नुसत्या जिल्हा परिषद पंचायत समितीला जर आपण ग्राउंड लेवलला उतरून नाही काम केलं तर त्याचा परिणाम उद्याच्या काही दिवसामध्ये मार्च एंडिंग पर्यंत ग्रामपंचायती सुद्धा लागणार आहे. आणि या महाराष्ट्रात नव्हे तर या देशामध्ये आणि जगामध्ये सुद्धा एक मोठा पक्ष म्हणून ओळखलं जातं की आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून आज 75 वर्ष झाली, त्यानंतर महाराष्ट्राला स्वातंत्र्य मिळून आज 60-65 वर्ष झाली, परंतु या महाराष्ट्राचं असेल देशाचं असेल जर नेतृत्व या जगाच्या बाजारपेठेमध्ये कोणी केले असेल तर ते आपल्या भारतीय जनता पार्टीचं जे निष्ठावंत पंतप्रधान आहेत मोदी साहेबांनी केलं. एक भारतामध्ये कुठली उत्कृष्ट आपल्यामध्ये मसाल्याचे पदार्थ आहेत ज्या आर्थिक बाजारपेठेपर्यंत भारत देश पोहोचवायचं काम त्यांनी केलं आणि त्यांना साथ देण्यासाठी या महाराष्ट्राचं नाव सुद्धा जगाच्या कानाकोपऱ्यात गाजवायचं काम तुमचं आमचं सगळ्यांचं सर्वांचं आदर्श नेतृत्व या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांनी केलं. प्रत्येकाचा कुणाच्या आता ह्या भागामध्ये मी फिरत असताना गेले 3-4 दिवस झाला फिरतोय, तर प्रत्येक शेतकऱ्यांची सर्वसामान्य लोकांची एक अपेक्षा आहे की तुम्ही आम्हाला काही देऊ नका, आम्हाला कुठलं काही देऊ नका, फक्त आमचा जे रस्ता आहे. आणि या शेतकऱ्यांना सगळ्यात महत्वाचे हात जोडून विनंती करते की आम्हाला आमच्या शेतीसाठी फक्त लाईट आम्हाला वेळेवरती द्या.
तर ही कामं आपण सगळ्यांनी केली पाहिजेत. आज हा या गटाचा, एखतपूर गटाचा मेळावा आहे. प्रत्येक गावामध्ये जो कोण कार्यकर्ता आहे, पक्षाचा कार्यकर्ता आहे, त्यानं पटवून सांगितलं पाहिजे की बाबा या देशामध्ये भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर सगळी रस्त्याची परिस्थिती डाऊन होती, ती रस्ता करायचं काम म्हणून या भारत देशातलं रस्ता बघून आपल्या या रस्त्याचं जे मंत्री आहेत गडकरी साहेबांना बाहेरच्या देशातलं सुद्धा आमच्या देशाचं टेंडर तुम्ही घ्यावं असं सांगणार आपल्या देशातला एक मंत्री आहे. तर त्या लोकांपर्यंत तुम्ही गेलं पाहिजे, प्रत्येकाला विश्वासात घेतलं पाहिजे की बाबा आम्ही तुमचं काम करू. आजपर्यंतच्या पुढाऱ्याने तुम्हाला आश्वासन दिलं असेल, तुमचे कामं केले नाही, मतापुरतं तुमच्या घरापर्यंत आला असतील, पण एक लक्षात ठेवा, आमची जी भारतीय जनता पार्टी आहे, आम्ही जी कार्य करताय की आमच्या दृष्टीनं आम्ही तुमच्या सगळ्या जी गरजा आहेत ती पूर्ण करतो. असं जर केलं तर लोकांना काही लागत नाहीये. लोकांच्या गरजा जाणून घेतल्या पाहिजे, आपण त्यांच्या घरापर्यंत गेलो पाहिजे. सुरुवातीला आपला एक कमळ जर या तालुक्यामध्ये फुलवायचा असेल तर सुरुवातीला कुणालाही प्रतिसाद मिळत नाही. आपण सर्वसामान्य जनतेला विश्वासात घ्यायचं असेल, पहिल्यांदा मत मागायच्या अगोदर त्यांच्या गरजा जाणून घेतल्या पाहिजे, त्यांची कामं जाणून घेतली पाहिजे आणि त्या दृष्टीनं आपण काम करायला सुद्धा लागलो पाहिजे. लक्षात ठेवा, आपण कुणाला विरोध करायचा नाही, आपलं काम आपण करायचं आहे. पण जर आपल्या जिल्हाध्यक्षावरती कोण टीका करत असेल, आपल्या पालकमंत्र्यावरती करत असेल, आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यावरती करत असेल तर आपण त्याला जशास तसं उत्तर द्यायचं. जर काय लागलं, कुणी आपल्यावरती विनाकारण गुन्हा दाखल करत असेल तर आपण सुद्धा आपल्या पाठीमागे, त्यांचं जसं नेतं त्यांच्या पाठीमागे उभा राहतात तसं आपलं सुद्धा नेता आपल्या पाठीमागे उभा राहते. फक्त आपल्याकडून कुठल्याही या गोष्टीचा कुणाला त्रास विनाकारण झाला नाही पाहिजे, एवढं प्रत्येक कार्यकर्त्यानं लक्षात ठेवायचं आहे. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमचं गटाच्या वतीनं सर्वांचं आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद.
लोक आलेले आहेत.
नाही, नाही, कोणत्या गाव ज्या ज्या ठिकाणी आपण घेणार आहे, मेळावा घेणार आहे त्या ठिकाणी.
असं प्रत्येक गावातल्या माणसानं सांगितलं पाहिजे.
हो, बरोबर आहे की प्रत्येक गावामध्ये आपण ज्यावेळेस सभा घेणार आहे त्या ठिकाणी तिथं तो विषय येणारच आहे.
तुम्ही तुमच्या गावात मत मांडलं पाहिजे, बाकीच्या गावातल्यांनी त्यांनी पण असं जसं त्यांनी मांडलं तसं इतरांनी मांडलं.
बरोबर आहे की प्रत्येक गावात.
का हो साहेब?
आजच्या एखतपूर जिल्हा परिषद गटाच्या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय चेतन सिंह केदार, या व्यासपीठावर उपस्थित असलेले नेते बाळासाहेब एरंडे, मारुती आबा बनकर, भाऊसाहेब रुपनर, नंदकुमार दिघे, चौगुले काका, उपस्थित सर्वच एलपरे सर, सर्वच उपस्थित नेते मंडळी. हसलो नाही, बोललो नाही, ती बैठक कसली? एकदा घोषणा द्यावं जोरात ताकदीनं, आळस घालवा. भारतीय जनता पार्टीचा हात बीत वर करायला चला परत एकदा भारतीय जनता पार्टीचा.
वा. येणाऱ्या परिस्थितीला आपण भारतीय जनता पार्टी म्हणून सामोरं जायचं आहे आणि त्यासाठी ज्या मीटिंग आयोजित केलेल्या त्या मीटिंग मधला गटाचा पहिला मान हा या गटाला दिलेला आहे. तर आता तुम्ही विचार करा, ह्या सगळ्यांचं स्वप्न विकासाचं असेल, या भागाचा विकास करायचं हे जर स्वप्न या तालुक्यातल्या सगळ्याच नेत्यांचं असेल आणि ते जर स्वप्न भारतीय जनता पार्टी पूर्ण करणार असेल तर मला सांगा, मग आपण तर भारतीय जनता पार्टीच आहे. ज्यावेळेस एखतपूर गटात भारतीय जनता पार्टीला घेतल्याशिवाय विजयी होऊ शकत नाही असं ज्यावेळेस ताकदीने ह्या बाकीच्या नेत्यांना कळत त्यावेळेस ते तुमच्या पाठीमागे लागतील. आज तुम्ही जर त्यांच्याकडे गेला तर तुम्हाला ते काय म्हणतात, तुमची ताकद नाही, एवढा वेळ पाठिंबा द्या, पुढच्या वेळी विचार करू म्हणतील का नाही? मग आता आपल्याला काय गरज आहे? आपल्याला निवडणुका कधी लागायच्या आता लागू द्या. ही बैठक आहे, ही कार्यकर्त्याची बैठक आहे. आपल्याला चौकात जावं लागेल, सभा घ्यायला लागतील, भारतीय जनता पार्टीचं विकासाचं धोरण, विकासाचं व्हिजन सांगावं लागेल. हे विकासाचं व्हिजन सांगत असताना भारतीय जनता पार्टीनं या राज्यामध्ये, या देशामध्ये, या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये काय काम केले सांगायला लागेल. तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे का नाही माहित नाही तरी सांगतो, या तालुक्यामध्ये या राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि पालकमंत्री यांनी बाळासाहेब एरंडे आणि बाळासाहेब केदार यांच्या माध्यमातून हे तिघही नेते मंडळी गेले, दीपक आबा, बाबासाहेब देशमुख आणि शहाजी बापू पाटील, ह्या सगळ्यांना मिळून आणि भारतीय जनता पार्टीला म्हणून किती रुपये निधी दिला माहित आहे तुम्हाला? 50 कोटी रुपये फक्त जिल्हा नियोजन समितीचा. सोलापूर जिल्ह्यातला सगळ्यात जास्त तालुक्याला निधी दिलाय तर तो भारतीय जनता पार्टीनं जयकुमार गोरेंनी सांगोल तालुक्याला दिला. मग त्यांचं टाळ्या वाजवून गजरात स्वागत कुणी करायचं? म्हणल्या म्हणल्या वाजायला पाहिजे. मी तुमच्यातला जोपर्यंत उत्साहानं तुम्ही पुढे येणार नाही तोपर्यंत पक्ष आणि पार्टी स्वप्रेरणेनं ज्यावेळेस तुम्ही एखादी गोष्ट कराल त्यावेळेस निश्चितपणे यश येतं. म्हणजे 50-55 कोटी रुपये आता एरंडे मालकांनी परवा दिवशी ग्रामविकास मुख्यमंत्री ग्राम सडक योजना 62 कोटी रुपये. केदार साहेबांनी आतापर्यंत कुठल्या डीपी मागल तिथं बाळासाहेब केदारांनी ज्या गावाला डीपी मागल त्या गावाला डीपी देण्याचं काम केलं. पोलीस स्टेशन असो, कोर्ट असो, कचेरी असो, कोर्टात मी आहे सोडा, कोर्टात काय चाल, कोर्टात अजून चालत नाही, ती बरं आहे आपलं. पण पोलीस स्टेशन आणि कचेरी या ठिकाणी तुम्हाला कुठं अडचण आली तर आम्ही सगळेजण आहे. कोर्टात चालत नाही म्हणून म्हणले मी आहे.
तर भूमिका काय की विकासाची भूमिका घेऊन भारतीय जनता पार्टी लढते. तुम्ही सगळेजण, मी एक नवीन भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षात प्रवेश केला, मला अजून भारतीय जनता पार्टी 100% समजले का? तर नगरपालिकेला आपण खातं उघडले, येणाऱ्या काळामध्ये आपण या गटाच्या मेळाव्यामध्ये काटकर साहेब तुम्हाला विनंती करतो, तुम्ही सभापती म्हणून जे तालुक्यात काम केले आहे, प्रत्येक गावात बाळासाहेब काटकरांना न ओळखणारा 10 माणसं जवळचे असणारा असा एकही गाव नाही, वाड्या वस्त्यात सुद्धा बाळासाहेब काटकर. एवढं चांगलं नेतृत्व तुमच्या गटात, तुमच्या गटात, मग अजून काय पाहिजे? त्यामुळं तुम्ही फक्त ताकदीने उभा राहायची, तुम्ही उभा राहायची तयारी दर्शवली तर तुम्हाला पार्टी ताकद द्यायला तयार आहे, ही सगळी नेते मंडळी ताकद द्यायला तयार आहे. फक्त तुमची उभा राहायची तयारी पाहिजे, तुमची निवडणूक लढवायची तयारी पाहिजे, तुमची लढायची तयारी पाहिजे. मी जास्त न बोलता एवढंच सांगतो की काटकर साहेब हा मेळावा पहिला आपण घेतला, तो यशस्वी केला, परंतु येणाऱ्या काळामध्ये हा गट आणि मोहोळ गटामध्ये मोठे मेळावे, हा बैठक आहे, मोठे मेळावे आयोजित करावे आणि या निवडणुकीच्या आचारसंहितेच्या आधी संपूर्ण तालुक्यामध्ये एक भारतीय जनता पार्टीचं वातावरण निर्माण करूया आणि भविष्यात येणाऱ्या काळात या तालुक्यातून कमळाच्या चिन्हावर जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य जातील हा ठाम विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते आणि उद्योगपती बाळासाहेबजी एरंडे मालक यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
समध्यांना माझा नमस्कार. उपस्थित सर्व मान्यवर नेते मंडळी यांना समध्यांना नमस्कार माझा, आणि समोर बसलेल्यांना मानाप्रमाणे माझा मित्रमंडळींना आणि महिला बंधूंना समध्यांना नमस्कार. तुम्ही जरा थोडं नाराज झालेलं आहे, तुम्ही काही बोलत नाही, तुम्हाला साहजिक आहे की तुम्हाला भीती वाटली असेल की नौकी आहे ती आणि काय करतील, कसं काय ह्यांचं. पण एक लक्षात ठेवा, तुम्ही पुरुष आहे, बरोबर? की पाठीमागं महिला बसलेली. मी 35 वर्ष शेका पक्षात काम करत होतो, बरोबर? तर त्यानंतर आबासाहेब गेले, त्याच्यानंतर मी 5 वर्ष आपला मतदारसंघ सांभाळला होता. त्यानंतर आपण 3.5 वर्षात आमदार केला, ते सोडून द्या, दिली जे त्यांचं त्यांना दिलं, आपला त्यांचा काही हे नाही. पण तुम्ही एवढा नाराज आहे, पण नगरपालिकेतली पहिले इलेक्शन लागलं, बरोबर? आम्ही लोक आहे, ठीक आहे, आम्ही भाजपमध्ये प्रवेश केला, चेतन केदार जिल्हा अध्यक्ष, पण ही पाच महिला, चार महिला आणि एक 73 वर्षाचा म्हातारा, बरोबर, वयस्कर माणूस, पण ती अशी डगमगली नाही ती. या चारही महिलांना आपण उमेदवारी दिली होती भाजपमधून, त्यातल्या तीन निवडून आलेल्या आहेत. एक 88 मतांना पराभव झालेला आणि 73 वर्षाचं जे आजोबा आहे तर ती थोडा आमचं जाणून बुजून आमच्यातले आमच्यात आम्ही विश्वास दिला, त्यामुळे आम्हाला पराभव पत्करावा लागला. तर तुम्ही असं खचून जाऊ नका. ही पहिला भाजपचा आपल्यामध्ये एखतपूर गटात मेळावा घेतला आणि तुम्ही असं समजू नका की आम्ही काय करेल काय नाही. आणि आत्ता जे तिन्ही उमेदवारी एखतपूर गटातले, त्या तिन्ही महिला आहेत. तुम्हाला जरी भीती वाटत असेल तर आम्हाला तुम्ही महिला द्या, आम्ही कशा निवडून आणायच्या ते आमचं आम्ही ठरवू. आणि कुणासाठी भीती करायची, काय करायचं, एकदा फसलो म्हणून काय सारखं फसलो.